अरे अरे
ही येऊ काय हे तांब आहे.
ताम आली, ताम कशी काय आली? खडपण आली वाटतं. खडप येतं बरी आहे काय
मोठी आहे.
काय तांबीचा मार आहे.
बरी आहे. म्हणजे
ते बघ स्टँड वर लावलं बघ.
हो हो वय रुसल्या नाही.
अरे काढ त्याला, काढ.
हे थांब इकडे मटेरियल आहे.
अरे ही मोर आहे की
इकडे चिमणा पण होता एक कोपरो.
आज माझ्यासोबत जवला पकडायला दिशांत आलेला आहे, मित्र आलेला आहे मानकोल्यावरून. दिशो दिशांत आलेला आहे आणि त्याचा मित्र कोण, चैतन्य. तर ते आज कोलबी झोलणार आहेत आणि आम्ही जवला झोलणार आहोत. तर बघूया आज आपल्याला किती कोलंबी आणि जवला भेटते. काढ चल चांगली कोलबी,
कसली आहे इथं खाली
मोठ्या मोठ्या काडपाली काय
मग
या बघ.
काय तयार
हे बी इकडे पुढं
इकडे टाकलं उरण साईडला. इकडे कसं आला
सोडला, त्याला माहिती आहे.
इकडे पण एक पण नाही लागलं. हे चिमणा पण आहे.
हो, उधवणीचा.
उद्वणीचा नाही ते हे आहे तो भेंडू. हे बघ काय
हा आली.
टेन्शन बघ.
चावणार नाही ना?
का
लोधा
ही कडक
लोध पण घे, ते पण घे मार
सोडत नाही घेणार मग लागून काय
घे. आम्ही काय करू लोध आहे ना.
काहीच नाही चाललं, काय नाही चाललं तिच्या. आलंय
गेली. इलेक्शनला बघून गेली.
हे गेली
हे घे मोऱ्या पाहिजे त्याला.
हो ते घेतय.
ये शेखावत ये
तो बघ, तो खालून गुतलाय त्याला काय.
चिमणा बघ, चिमणाच आहे ना.
हे हे येऊ काय बाई, थांब थांब.
तो तो घोडा काढ त्याला.
करकरे मासा वय.
घोडा ना घोडा यो बघ.
ए एक पण नाही कोलबी आली.
हा घोडा खाईत ना.
हा नाही, तो बघ चांद, चांदेश्वर. आणि तो कोण?
घे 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 भाई घे.
तो घोडा बघ.
तू फेकला
हा खाईत ना.
नाही उभा ठेव त्याला असा.
मला व्हिडिओ पाहिजे.
कसं
आता ठेवू बा.
हातावर उभा राहील तो.
काटा नाही मारायचा ना राणीचा.
नाही रे,
हे घे मोर आहे त्याला घे.
अरे भीक मागे इकडं काय
अरे ठेव हातावर. तो बघ
हो हो
घाबरायचं रे.
स्टँड वर लावलाय बघ.
वय रुसल्या नाही.
हा ना, काढ त्याला, काढ.
हे थांब इकडे हे चिमणा पण होता एक दोन.
ए, मोर
तो गेला. पकडशील ए तिकडनं चाल
आला कशाला पकडायचं ते शेखावत.
ती सोड तिला धर. हे जाल धर तिकडून.
लावली पाहिजे
काय
नाही निशान बाई, ओ हो
हा
कधीपासून दिशा.
निशूबाई
आई बेकार आहे हो कोली मी
चावल
चावला तर काय नाही.
चावलं तर काम पशास. का त्याला कुठं आहे तो? ई भाई
पहिली गोड्या स्वारा बघ.
आता बघ हे
हाताव घाला.
ठेव ठेव हातावर.
जाऊ दे बिचारा गेला.
गेला सोडला जीवनदान.
काय ना मंत्र टाकताना दिशान बोल.
जाऊ दे रे.
हो कमॉन दिशान.
हातात घ्यायचं आहे काय?
अजून तरी सक्सेस भेटलाय नाही पण भेटेल.
बघूया.
मिलेगा मिलेगा. आणि दिशान पाटी झोलवाचे आणि दिशान विकेट किपर.
खराच आहे मला.
आणि दिशाने एकदम चष्मा लावल्यासारखा बघतोय मच्छी कुठली काय हाय येते झोलवान. लागलेला आहे, आता भेटणार. आता होप चालत. हा पलाव तू ना. काय काय गरज हा, पण गरज काय पूर्वी वेड्या. कारपाली कारपाली
भेटली भेटली हा भाई, काय नाही छोट्या तुला जमत.
कोलबी कोलबी कोलबी
ब्रँडेड आहे बेकार.
डायरेक्ट हातात पकडली वहिनी.
आहेत नाही आवारा
वाटला पाहिजे पत्रीला आलाय तू काय
मग याच येतात नुसतं
यात पाहिजे. यात आधी पकडू. आम्ही तंदुरी लावू आता. आपलं गेली बघ व्हिडिओ.
खतरनाक.
हे पेन लागते काही
खतरनाक आहे. अरे घे काय
हेच काढतात.
बाबा चावल
आरसीबीच्या नावाने चांग भलं करताना अभिषेक घातलेला आहे. एवढा भरला आहे आता उचलत नाही दिशूला. नाही नाही.
उठलो दिसला आणि दुसरे उरण दिसला भरतो. मी उरण वरून आलो.
आणि हा बघा, हा तोच उर.
ये भाई साहब, उचल
चालू चालू चालू.
उचल ना यार, आता मी चालवलंच नव्हती.
तू चालव.
चाल धन्यवाद.
चल बिचल काय तो येणारच नाही, जाळातच नाही येणार. छोटा आहे.
जाऊ दे भाई,
दिशाकडे गेलाय तो.
चालवलं होईल घे घेऊन. येऊ काय हे तांब आहे.
काम आली, काम कशी काय आली? खडपण आली वाटतं. बरी आहे काय
हो कोंबडीला तुला फ्राय बनवलं.
तांबीचा मारा तांब.
आम्ही आता याचा पहिला हलका कालवण करू आणि ते तंदुरीला तिला जाऊ दे, चल जेवण झालं जाऊ दे.
अरे याच्यात होईल ना
हे टाकलेले आहे, बघूया आता. छोट्या मेन तांडेल आहे.
आता कॉल बॅ आहे इथं शंभर टक्के भाई. कॉल बॅ नसला ना पैसे परत. बघूया. ए भाई हो आता तोडलेले आहे पुढं.
ए, बघ. इकडनं धक्का देऊन गेली.
हा इथे आलेले आहे कोलबी पहिलेच रसरशीत कोलबी. बघू पुढे आता आहेत काय कोलबी आहे.
थांब थांब आत्ता
आता मला वाटतं समा आलेले आहे.
थांब थांब जाईल थांब
आणि तांडेल बघा तिकडे
तीन चार आहे.
बऱ्यापैकी
थांब थांब मला एकत्र करू.
हे चिमण्या पण असं हो नाही इकडे रेबाटच आहे ना, रेबाटच इथे येणार. हो हो इकडे दोन आहेत, इकडे घे बाई, सोलून सोडा काढून खाऊ बाई आपण.
नाही मुरी आहे
मोठी खावायची इकडे.
अरे आम्ही कितीतरी याच्यापेक्षा मोठा टाकतो.
दोन आल्या मुऱ्या.
हा थांब,
तो काय मासा आहे?
टोल आहे वाटते.
मुऱ्या आल्या कॉल बॅक आल्या काय?
येऊ काय
कोलबी काढल्या, तीन काढल्या.
काल आल्या तू.
हे हे काय विषय? हा मासा काय?
मुरी मुरी
हा
तिथं तुला किती कोलबी भेटली?
मुरी मुरी
ही मुरी आणि हा शिंगाला.
तुला किती कोलबी भेटली?
काय मला एक पण नाही तर.
मुरी आणि
सोडली असती.
ए बाई एक आहे हो
हा शिंगाला.
अरे रेपटी याला हे पाहिजे
मुऱ्या या बघ
हा मुऱ्या घे भाई,
परत इचडी.
मुऱ्या खातात इचली नको इचली काय हे घे.
इचडी नको. इचडी याच्यात काय येणार नाही ना. हो चालू आहे भाई ब्लॉग.
त्या चालू आहे ना बस.
आलो चला बघूया करा उच. हो भाई आला टार्गेट. आला एक दोन साडे माडे अडीच. ते आहेत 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 दोन. हा आहेत आहेत आहे कुछ तो है. दोन आहेत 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 लवकर टाक.
हे बघ इकडे एक. नाही नाही त्या बघ दोन आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, त्या दोन आहेत. नाही हा इकडे इकडं आहे भाव. ते बघ छोटा. हा
आत्ताच्या झोल्याला आल्या पाच. एवढं किती सात आठ झोलं मारलं आणि आत्ता आल्या आणि पाच पडल्या.
हम्म हम्म
आता लेन भेटले, आता येणार इकडे.
आई आई बाई
हे जाई जाय तिकडनं वर ये काय
कसे फुल दोन बऱ्यापैकी आहे.
बारीक आहे ते.
म्हणून त्या हॉलशी जाता
बारीक आहे ते जाता.
का जमलं.